इडली डोसा खाण्याची माझी प्रचंड इच्छा झालेली आहे आणि आत्ताच जोरदार पाऊस पडून गेला आहे. त्यामुळे विचार केला की परत पाऊस येईल त्यापेक्षा गाडीने बाहेर निघावं आणि पटकन खाऊन घरी यावं. पण माझी गाडीच चालू होत नाही आहे, कारण तिचा काही वापरच नाही आहे. ती एकाच ठिकाणी पडून आहे बऱ्याच महिन्यांपासून. काही दिवस मी गावाला होते, त्यानंतर जेव्हा मी इकडे आले त्याच्यानंतर जे माझं काम होतं ते इतकं लांब होतं की मी ट्रॅव्हल करू शकत नव्हती बाय रोड. त्यामुळे मी ट्रेननेच येणं जाणं होतं माझं. आणि आता ती इतके दिवस पडून आहे की ती आता चालूच होत नाही आहे. नेहमी असंच होतं, मी गाडी सर्व्हिसिंग करते आणि मग कुठे जाणंच होत नाही, मग ती पडून पडून बंद होते, म्हणजे एकाच ठिकाणी उभी राहून राहून. तर आज माझ्याकडे दुसरं काम आहे, गॅरेजला गाडी नेणं. गॅरेज पण फार लांब आहे, त्यांचा जर नंबर मिळाला तर मी त्यांनाच बोलवणार आहे. तर आता पटकन जाऊन काहीतरी छान असं चटपटीत खाऊन येते. जोरदार पाऊस सुरू झाला म्हणून आता एका शॉपच्या शेड खाली थांबले आणि मी पार्सलही घेतलंय. आज स्वयंपाकाला सुट्टी. तसं फारही मी काही असं पंचपक्वान्न काही बनवत नाही, नॉर्मल आपलं स्प्राउट्स वगैरे असंच काहीतरी बनवून शिजवून खात असते, पण तरीही आज तेही करायचं नव्हतं म्हणून आता पाऊस थांबण्याचा वेट करतोय. बऱ्यापैकी पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे मी आता माझ्या घराच्या बिल्डिंग खाली जाऊन थांबते, म्हणजे ते आले तर पटकन तिथल्या तिथे मला जाता येईल. तिथे ना फार असं बसून खाण्यासारखी जागा नाही आहे, पण परत एवढे चार मजले चढा आणि पंधरा मिनिटांनी परत खाली या, त्यापेक्षा म्हटलं जाऊ दे आता इथेच खावं आणि मग आपलं काम पूर्ण करावं. गाडी रिपेअरिंगसाठी जे येणार होते ना त्यांना यायला उशीर होणार होता, म्हणून मग मी वरती निघून आले आणि खालचा जे शॉप आहे तिथे मी चावी ठेवून आले होते, कारण सारखं वर खाली चौथ्या मजल्यावरून येणं जाणं थोडंसं कंटाळवाण वाटतं म्हणून. तर आत्ता मला त्यांचा फोन आलेला, त्यांनी गाडी ओपन करून बघितली तर खाली माझी गाडी बिचारी इतकी चांगली, मला इतका सपोर्ट करते, पण उंदीर आतल्या सगळ्या पेट्रोलच्या ज्या वायरिंग असतात त्या सगळ्या वायरिंग वगैरे कुरतडून गेलेले. ते माझ्या गाडीला जेव्हा पण प्रॉब्लेम आलेला आहे आणि मी गॅरेजमध्ये नेलेला आहे, फक्त एकच कारण दिलंय, उंदरांनी वायर कुरतडल्यामुळे माझी गाडी चालू होत नाही. सकाळी साधारण दहा वाजता मी गाडी दिलेली त्यांच्याकडे आणि आत्ता नऊ वाजता त्यांनी गाडी आणून दिलेली आहे रिपेअर करून. नको ते खर्च काढलेले आहेत आणि बऱ्याच गाडीतलं पेट्रोलही ठीक आहे, गाडी रिपेअर झालेली आहे माझी, पण आता ते मला बोलले गॅरेजवाले की गाडी वॉश केली, मग ऑइल चेंज केलं, मग बॅटरी चार्जच होत नव्हती म्हणून नवीन बॅटरी टाकली, मग ब्रेकचं हे काम ते काम, असे बरेच कामं त्यांनी काढले. तुम्ही ज्याची गाडी नेलेली आहे ॲटलिस्ट त्याला सांगा तरी की तुम्ही काय काय खर्च करताय. सकाळी काय सांगितलेलं, फक्त उंदरांनी वायर कुरतडलेले आहेत, मग हे बाकीचं वॉशिंग आणि आणि माझी गाडी सेल्फ स्टार्ट होत होती, आता ती अचानक चार्ज नाही होते आणि नवीन बॅटरी टाकली. जिथे मला सकाळी सांगितलेलं हजार रुपये लागतील, तिथे आता माझ्याकडनं काका तीन हजार रुपये घेऊन गेलाय. मूड ऑफ झालाय माझा. आधी कल्पना दिलेली असते तर आपल्याला काही वाटत नाही, पण असं अचानक वेळेवर तुम्ही काहीही सांगणार, ॲटलिस्ट समोरच्याला विचारा ना की बाबा असा असा खर्च आहे, करू का? हे असे आगाऊ लोक मला अजिबात आवडत नाही. आणि आणखी मला विचारतात गाडीत पेट्रोल टाकून आणू का? माझ्या गाडीत पेट्रोल फुल होतं. असो, बाई, माझा मूड ऑफ झालाय.